हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात पाच वाहनांचा विचित्र अपघात झालाय. तर या अपघातामध्ये एका कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय. पिंपरी चिंचवड येथून चार भाविक प्रयागराज या ठिकाणी दर्शनासाठी चालले होते. तर चंदनापुरी घाटामध्ये शिवशाही बस, त्याचबरोबर तीन चारचाकी कार आणि टेम्पो या पाच वाहनांचा एकमेकांना धडकल्यामुळं अपघात झाला. बराच वेळ नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी घाटामध्ये वाहतूक ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच डोळासणे महामार्ग केंद्राचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. या अपघातात कारमधील चार भाविक गंभीर जखमी झालेत. तर घटनास्थळी पोलीस कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं कारमधील चौघांना बाहेर काढत उपचारासाठी संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. सध्या नाशिक पुणे महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. मात्र या ठिकाणी दिशादर्शक फलक नसल्यामुळे अनेक वाहनचालकांना रोज अपघातांना सामोरं जावं लागतंय. तर आजच्या अपघातामुळे चंदनापुरी घाटात जवळपास एक तास वाहतूक ठप्प झाली. डोळासणे महामार्ग पोलिसांनी अपघातग्रस्त पाचही वाहनं बाजूला घेतली आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. या प्रकरणी कोणत्या वाहनावर पोलीस गुन्हा दाखल करतात याची माहिती समजू शकली नाही. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.